अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यामध्ये निंबीपाडा येथे पहिली ते आठवी वर्ग असलेली शाळा असून या शाळेमध्ये जवळ जवळपास दोनशे एकोणतीस विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या दोनशे एकोणतीस विद्यार्थ्यांपैकी एकशे तीस विद्यार्थिनी आहेत. यापूर्वी दुर्गम भागातही महिला शिक्षिका काम करत होत्या. त्यामुळे पाचवी ते आठवी या वर्गामध्ये मुली शिकत असताना मुलींच्या आरोग्याविषयक अडचण समजून घेण्यामध्ये कोणतीही अडचणी येत नव्हत्या. परंतु मागील दोन वर्षांपासून अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक बंद करण्यात आली आहे. शिक्षक संघटनेने महिलांना अवघड व दुर्गम भागात पदस्थापना देऊ नये याकरिता कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने आदेश दिला आणि दुर्गम भागातील जवळजवळ एकोणऐंशी महिला कर्मचारी यांना नंदुरबार, नवापूर, शहादा व तळोदा तालुक्यातील सुगम भागात पदस्थापना देण्यात आल्या. तेव्हापासून दुर्गम भागातील शाळेतील मुलींना महिला शिक्षकांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे या भागातील मुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे.
अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अक्कलकुवा तालुक्यातील निंबीपाडा या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग असून या शाळेमध्ये दोनशे एकोणतीस विद्यार्थी शिकत आहेत. त्यापैकी एकशे तीस विद्यार्थी ह्या मुली आहेत. गेल्या दहा वर्षापासून या शाळेमध्ये महिला शिक्षक नाही आहे. इयत्ता पहिली ते आठवी म्हणजे सातवी आठवीच्या मुली ह्या मोठ्या असतात. या मुलींच्या शारीरिक, भावनिक व सामाजिक ज्या अडचणी असतात, प्रश्न असतात ते वेगळे असतात. पुरुष शिक्षकांसमोर ह्या मुली मन मोकळेपणाने आपले प्रश्न सांगू शकत नाहीत. महिला शिक्षिका जर असल्या तर त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. गेल्या दोन वर्षापासून.
शिक्षक संघटनांनी कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर महिला शिक्षकांना या दुर्गम भागातील शाळामध्ये पदस्थापना देऊ नका अशी मागणी केल्यानंतर तेथे ज्या कार्यरत शिक्षिका होत्या त्या सगळ्या शिक्षिकांना तळोदा व शहादा तालुक्यामध्ये पदस्थापना देण्यात आली. तेव्हापासून धडगाव व या अक्कलकुवा या भागातील जे मोलगी, डाब, जमाना, पिंपळखुटा असे जे काही केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये महिला शिक्षक बघायला मिळत नाहीत. या सगळ्या आदिवासी मुली महिला शिक्षकांपासून वंचित आहेत. मुलींचं व महिलांचं शिक्षण वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढवण्यासाठी महिला शिक्षिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
शासनाने तात्काळ त्या ठिकाणी महिला शिक्षकांची नेमणूक करा अशी मागणी बिरसा फायटर्सने निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.